सकल हिंदू समाज मंच दर्यापूर यांच्या प्रमुख आयोजनाखाली ज्येष्ठ पत्रकार आणि राष्ट्रीय स्तरावरील प्रभावी वक्ते डॉक्टर पुष्पेंद्र कुलश्रेष्ठ यांच्या जाहीर व्याख्यानाचा बहुप्रतीक्षित कार्यक्रम काल संध्याकाळी धर्माधिकारी शासकीय कन्या शाळेच्या भव्य प्रांगणामध्ये अभूतपूर्व उत्साहामध्ये यशस्वीरित्या पार पडला आहे. दर्यापूर शहरामध्ये पहिल्यांदाच आयोजित करण्यात आलेल्या या महत्त्वपूर्ण व्याख्यानाला शहरवासियांनी प्रचंड अशी गर्दी सुद्धा केली होती. मुख्य विषयांचे सडेतोड विश्लेषण डॉक्टर कुलश्रेष्ठ यांनी आपल्या ओजस्वी आणि स्पष्ट वक्त्या शैलीतून राष्ट्रवाद आणि हिंदू समाजाची सध्याची स्थिती या ज्वलंत विषयावर श्रोत्यांना संबोधित केलंय. त्यांच्या भाषणाचा केंद्रबिंदू हा होता की हिंदू एकता. त्यांनी सध्याच्या आव्हानात्मक काळात हिंदू समाजाने एकजूट राहण्याचे महत्त्व ही आपल्या भाषणातून स्पष्ट केले. इतिहासातून धडा घेऊन समाजाने आता कायरता सोडून वीरवृत्ती आणि स्वाभिमान स्वीकारण्याची वेळ आली आहे, असेही आग्रही प्रतिपादन आपल्या भाषणातून त्यांनी केले आहे. त्यांनी देशातील सध्याच्या सामाजिक आणि राजकीय परिस्थितीवर सडेतोड भाष्य करत समाजाला सजग राहण्याचा आवाहनही केले आहे. सकल हिंदू समाज मंचच्या कार्यकर्त्यांनी या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी गेल्या अनेक दिवसांपासून परिश्रम घेतले होते. तर वक्त्यांचे विचार ऐकण्यासाठी दर्यापूर शहर आणि आसपासच्या ग्रामीण भागातून आलेल्या नागरिकांना प्रांगण खचाखच भरलं होतं. डॉक्टर कुलश्रेष्ठ यांच्या भाषणाला टाळ्यांच्या कडकडाट आणि जय श्री रामच्या घोषणामध्ये उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला आणि व्यासपीठावर सकल हिंदू समाजाचे प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते.